नमस्कार, मी साक्षी अणासाने, येस मराठी न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी. शिवाजी महाराजांना समर्थ रामदासांनी घडवलं, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं वादग्रस्त वक्तव्य. 2024 मध्ये अजितदादांना मुख्यमंत्री करू, मुंडे आणि भुजबळांचा निर्धार. तर मुख्यमंत्री पदापेक्षा संघटनांवर भर द्या, अजितदादांनी टोचले कान. साखर उद्योग पुन्हा आर्थिक संकटात, मार्ग काढण्यासाठी राज्य शासनाला साकडं. उद्धव ठाकरे यांचा छत्रपती संभाजीनगर येथे दौरा, कार्यकारी आणि पदाधिकारी यांच्याशी साधणार संवाद, तर संध्याकाळी सभा. विदर्भ मराठवाड्यात अवकाळी आणि गारपिटीचा मोठा कहर, गहू, हरभरा, कपाशी, तूर यांचं मोठं नुकसान, नुकसान भरपाई देणार मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. राज्य सरकारला स्वतंत्र आरक्षण देण्याचा अधिकार नसल्याचा आरक्षण अभ्यासक राठोड यांचा दावा, तर ओबीसीमधून आरक्षण देण्याचा पर्याय याचे पुनरुच्चारण. आता पाहूया ठळक बातम्या विस्ताराने.
दिलीप बाळकृष्ण वाघ इंडिया आघाडीमार्फत राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार संपतराव वक्ते, अनिलकुमार वक्ते, इसाकभाई इनामदार, तुकाराम गांगुर्डे, उत्तमराव वक्ते आदींनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य तथा नेते व मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे संचालक प्रवीण नाना जाधव यांची सदिच्छा भेट घेतली. त्याप्रसंगी किसान काँग्रेस जिल्हाध्यक्ष व जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संपतराव वक्टे यांनी सांगितले की,
नमस्कार, मी संपतराव भाऊसाहेब वक्ते, इंडियन नॅशनल काँग्रेसचे किसान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष. आम्ही गेल्या महिन्यापासनं आमचे उमेदवार, इच्छुक उमेदवार दिलीप कुमार बाळकृष्ण वाघ हे पदवीधर म्हणजे ग्रॅज्युएट आहे आणि ते आपल्या पक्षाकडनं, काँग्रेस पक्षाकडनं उमेदवारी करण्यास इच्छुक आहे. आणि आत्ताची जी परिस्थिती आम्ही साधारण महिन्यापासनं पूर्ण जिल्ह्यांमध्ये, आपलं पूर्ण या मतदारसंघामध्ये, दिंडोरी मतदारसंघामध्ये साधारण 9 तालुके आणि 6 विधानसभा मतदारसंघ याच्यामध्ये दौरा करीत आहे. या दौऱ्यादरम्यान जे शेतकरी असेल, युवक असेल, व्यापारी असेल, मजूर असेल, आदिवासी असतील, दलित असतील, हे प्रत्येकजण ह्या ज्या आत्ताच्या सरकारला म्हणजे भाजप सरकारला वैतागलेले का शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, युवकांना रोजगार नाही, मजूर असतील, दलित असतील, आदिवासी असतील, या कुठल्याही वर्गाचा विचार न करता फक्त आपली एक हुकुमशाही ह्या पद्धतीनं चाललेलं सरकार आणि त्यांचं कामकाज, दुसरे पक्ष फोडणं त्यांचं स्वतःचे कर्तृत्व नाही आहे, परंतु जे काही कर्तृत्ववान आहे त्यांना फोडणं, आपल्याकडे घेणं आणि सत्ता मिळवणं हा एक उद्देश फक्त त्यांचा असल्याने हे सर्व जे काही दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये सर्व प्रकारची नाराजी शेतकऱ्यांची.
शेतकऱ्यांमध्ये, युवकांमध्ये सर्वांची त्यांच्याबद्दल नाराजी. त्यामुळं आत्ताची जी येणारी लोकसभा आहे तर त्या सर्वांनीच, सर्व वर्गातल्या लोकांनी सांगितले की तुम्ही उमेदवारी 100% काँग्रेसकडनं करा. यावेळेस जे 10 वर्षाची आमची चूक झाली इथून पुढं चूक होणार नाही. यावेळेस आपल्याला काँग्रेसला चांगल्या प्रकारचे दिवस आणि काँग्रेसचे जे काही नेतेगण असतील किंवा कार्यकर्ते असतील त्यांच्यामध्ये तळागाळातल्या व्यक्तीपर्यंत सुद्धा विचार करण्याची त्यांची मानसिकता असते आणि ते विचार करतात. शेतकऱ्यांचा सुद्धा चांगल्या प्रकारचा विचार काँग्रेसच्या काळामध्ये झाला. तर ह्या हेतूने आज फक्त आपण तुम्ही उमेदवार द्या, उमेदवारी मिळवा आणि आम्ही तुमच्याबरोबर राहू. यावेळेस आपण काँग्रेसचा उमेदवार निवडून आणू अशी सर्वत्र या 9 तालुक्यांमध्ये अशी चर्चा आहे आणि त्यांनी आम्हाला त्यांचं मनोगत शेतकऱ्यांनी सर्वांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आम्ही ही उमेदवारी मिळवण्याच्या आणि उमेदवारी करण्याच्या एकदम म्हणजे जवळपास आहे. आणि उमेदवारी जर मिळाली तर आपण मिळाली किंवा नाही मिळाली तरी आपण इंडिया आघाडीबरोबर राहू. मग उमेदवार कोणत्याही पक्षाचा आला म्हणजे इंडियन अलायन्समधला कोणत्याही पक्षाला जरी उमेदवारी असली तरी आपण बरोबर राहून ह्यावेळेस भाजपला तडीपार करून आणि इंडियन आघाडीचा उमेदवार निवडून आणू अशी एक ग्वाही देतो आणि थांबतो.
नमस्कार. आज आमचे मित्र दिलीप वाघ इंडियन नॅशनल काँग्रेस पार्टीकडनं या ठिकाणी उमेदवारीसाठी उमेदवार म्हणून या दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये भेटीगाठी घेत आहे. या दरम्यान ते मोहाडी येथे आले आणि मोहाडी येथे येत असताना त्यांनी या देशाची जी अवस्था झालेली, लोकशाही वाचवण्यासाठी त्यांनी जो काही पुढाकार घेतलेला आहे, मी सर्वप्रथम त्यांचे स्वागत करतो. मी त्यांना एकच सांगितले की या ठिकाणी इंडिया आघाडीकडून तुम्हाला जर पक्षाने उमेदवारी दिली तर निश्चित आम्ही तुमच्याबरोबर आहोत. आमचा पक्ष हा इंडिया आघाडीबरोबर आहे आणि त्यामुळे तुमचं या ठिकाणी मी स्वागत करतो. परंतु तुम्हाला उमेदवारी मिळो अगर ना मिळो, पण आपल्याला या ठिकाणी हुकुमशाहीच्या विरोधात लढायचं आहे. आपण सर्वजण एकत्र राहू आणि या ठिकाणी आज विचार म्हणून.
तरी या देशाला विचार दिला पाहिजे आणि तो विचार हा आपण सर्व मिळून पुढे घेऊन जाऊ, असं या ठिकाणी चर्चेदरम्यान आमची चर्चा झाली. आणि म्हणून या ठिकाणी मी त्यांना आपल्यामार्फत शुभेच्छा तर देतोच, परंतु लोकशाही वाचवण्यासाठी विचार म्हणून हा विचार तुम्ही गावोगाव घेऊन जा आणि लोकांना, शेतकरी असेल, कामगार असेल किंवा युवक असतील, यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढे या. कारण आजचा युवक हा देशोधडीस लागलेला आहे, शेतकरी देशोधडीस लागलेला आहे. आज कुठल्याही प्रकारचा पिकाला भाव नाही, महागाईचं प्रमाण एवढ्या मोठ्या देशात वाढलेलं आहे आणि अशा पद्धतीत सर्वांना एकत्र राहण्याची गरज आहे. आणि म्हणून आज या चर्चेदरम्यान अनेक विषयांवरती या ठिकाणी आमची चर्चा झाली आणि त्यानुसार आज आम्ही सर्वजण एकत्र आहोत. धन्यवाद.
नमस्कार. माझे नाव दिलीप बाळकृष्ण वाघ. मी राहणार वडनेर भैरव, तालुका चांदवड, जिल्हा NASHIK. मी आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून या दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये इंडियन नॅशनल काँग्रेस पक्षाकडून इंडिया आघाडीच्या माध्यमातून लोकसभेची उमेदवारी मागणीसाठी फिरत आहे आणि त्या पद्धतीत मी सर्व दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीतील जे काही पक्षीय आणि मित्र पक्षाचे जे काही पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते आहे त्यांना मी भेटत आहेत. तर आजचा या भेटीदरम्यान माझा दौरा दिंडोरी तालुक्यामध्ये आहे. तर त्या स्वरूपात मी प्रवीण नाना जाधव यांच्याकडे आलेलो आहे. तर नानांशी मी चर्चा करत असताना त्यांनी मला सांगितलं की इंडिया आघाडीत जर तुम्ही उमेदवार होत असाल तर आम्ही तुमच्याबरोबर आहे. आणि नानांना मी माझी पक्षाच्या संदर्भात ज्या काही विचारांची गोष्टी सांगितल्या त्या सगळ्यांच्या हिताच्या आहे आणि शेतकरी आणि शेतमजूर तसेच युवक अशा फार मोठ्या अडचणीला सामोरं जात आहेत. भाजप सरकारने 7 डिसेंबरला जी कांदा निर्यात बंदी केली त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना तोटा या ठिकाणी झालेला आहे आणि त्याच निर्यात बंदीचा इफेक्ट म्हणून द्राक्ष शेतीलाही भाव कमी झालेला आहे. अशा सगळ्या अडचणींना सामोरं जाण्यासाठी आमच्या चांदवड तालुका नव्हे तर पूर्ण दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील सर्व शेतकरी बांधव व युवक वर्ग यांनी सगळ्यांनी सांगितलं की आता या भाजप पक्षाला आपण हद्दपार केलं पाहिजे आणि आपली लोकशाही या ठिकाणी वाचवली पाहिजे, अशा स्वरूपाची आम्ही एक एल्गार म्हणून या ठिकाणी उमेदवारीचा विचार घेऊन आम्ही सगळ्यांच्या भेटीला जात आहे.
नंदुरबार येथे मान्य श्री आमदार विजयकुमार गावित यांची माजी आमदार धनराज महाले यांनी भेट घेऊन तसेच पेठ तालुक्यातील आदिवासी विभागातील विकास कामासंदर्भात चर्चा केली. तसेच काही विकास कामे लवकरात लवकर सुरू व्हावी त्याकरता शासन दरबारी आपण प्रयत्न करावे अशी विनंती केली. नामदार विजय गावित यांनी तुम्ही सांगितलेली कामे आजपर्यंत आम्ही थांबवली नाहीत व भविष्यातही थांबवणार नाही. तुमच्या कामांना प्राधान्य देऊन पूर्ण केली जातील असे आश्वासन दिले. तुमच्या कामांना प्राधान्य देऊन पूर्ण केली जातील असे आश्वासन दिले. याप्रसंगी माजी आमदार धनराज महाले, जिल्हा परिषद अध्यक्ष सुप्रियाताई गावित, शेखर धात्रक, युवा नेते वैभव महाले व आदी सहकारी उपस्थित होते. याप्रसंगी माजी आमदार धनराज महाले, जिल्हा परिषद अध्यक्ष सुप्रियाताई गावित, शेखर धात्रक, युवा नेते वैभव महाले व सहकारी उपस्थित होते. मोखाडा आणि TRYAMBKESHWAR रस्त्यावरील मोखाडा हद्दीतील तोरांगण घाटातील भांगेबाबा उतारावरील एक तीव्र वळण हे अपघाती वळण बनले असून या ठिकाणी एक दिवसाआड अपघात होत असल्याचे चित्र आहे. त्यातच या ठिकाणी एक विचित्र अपघात झाला असून काल रात्री एक आयशर ट्रक दरीत कोसळल्यानंतर तो ट्रक काढण्यासाठी ट्रक मालक हे आपल्या स्विफ्ट कारमधून या ठिकाणी आले होते. यावेळी त्यांनी या वळणाच्या जागेवर आपली कार लावली असता अचानक वरून दुसरा आयशर ट्रक येऊन कारसह थेट दरीत कोसळला. यामुळे अगोदरच्या त्या दरीत कोसळलेल्या ट्रकवर ही दोन्ही वाहने जाऊन आदळली. यामध्ये आयशर ट्रकचा चालक मुसा खान वय वर्ष 32 याचा मृत्यू झाला आहे. मृत खान याचा मृतदेह ट्रक खाली फसल्याने अद्यापपर्यंत काढण्यात यश आले नसले तरी ग्रामस्थ आणि पोलिसांच्या मदतीने याबाबतच प्रयत्न सुरू आहेत. तोरंगण घाटातील हे ठिकाण अतिशय धोकादायक असून NASHIK वरून येताना TRYAMBKESHWAR च्या नंतर मोठा घाट सुरू होत आहे. NASHIK वरून येताना TRYAMBKESHWAR च्या नंतर मोठा घाट सुरू होतो. यावेळी मोखाडा हद्द सुरू होताच एक तीव्र उतार आहे. त्या ठिकाणी येईपर्यंत वाहनांचे लायनर गरम झालेले असतात. तेथून खाली आल्यानंतर थेट उतार आणि वळण असल्याने या ठिकाणी एक दिवसाआड अपघात झाल्याचे चित्र दिसून येते. अशातच हा मोठा अपघात झाला आहे. तेवढाच मोठा अपघाती वळण असतानाही या ठिकाणी धोक्याची सूचना देणारा फलक नाही. वाहनांचे ब्रेक फेल झाले तर वाहन अडकवण्यासाठी काहीही उपाययोजना नाही.
या भागात वाहनांना विश्रांतीसाठी जागा नाही. यामुळे खरं तर या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग विभागाने याबाबत मोठी उपाययोजना करून लोकांचे जीव वाचवणे गरजेचे आहे. मात्र कित्येक वर्षानुवर्ष शेकडो अपघात आणि शेकडो जीव जाऊन ही याबाबत उपाययोजना होत नसेल तर मग उपाययोजना न करणाऱ्या विभागावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी आता सर्वसामान्य करीत आहे.
इथे तोरंगण घाटामध्ये बांगेबाबाच्या जवळ काल एक ट्रकचा ब्रेक फेल झाल्यामुळे ट्रक खाली इथे घाटामध्ये गेलेला आहे आणि त्या ट्रकचे मालक आणि तो ड्रायव्हर रात्री या ठिकाणी मुक्कामी थांबलेले असताना त्यांची कार आपण ज्या ठिकाणी उभो आहोत त्याच ठिकाणी उभी होती, रस्त्याच्या बाजूला होती. परंतु आज पहाटे पुन्हा एक आयसर tryambak बाजूकडून आला आणि त्याचे सुद्धा ब्रेक न लागल्यामुळे या ठिकाणी तो ट्रकनी कारला धडक देऊन ती कार आणि आयसर दोन्ही खाली गेलेले आहेत आणि त्यामध्ये त्या ट्रकचा आयसरचा ड्रायव्हर आहे तो अडकलेला आहे, तो आता मयत झालेला आहे. अशी त्या अपघाताची आजची परिस्थिती आहे.
एस मराठीसाठी सद्दाम शेख, मोखाडा. आज दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी ओझरखेड गावामध्ये वंचित बहुजन युवा आघाडीची शाखा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शाखा उद्घाटक प्रदेश सदस्य माननीय चेतनदादा गांगुर्डे, तालुका अध्यक्ष माननीय राहुल सोनवणे, तालुका सचिव माननीय विकी दुर्धवळे, शाखा मार्गदर्शक जिल्हा सदस्य माननीय रोहित गांगुर्डे, प्रमुख उपस्थिती पश्चिम जिल्हा महासचिव माननीय संविधान गांगुर्डे, जिल्हा उपाध्यक्ष माननीय बाळासाहेब शेजवळ, जिल्हा उपाध्यक्ष माननीय जयेश गांगुर्डे, तालुका उपाध्यक्ष माननीय दादा मोरे, युवा शहराध्यक्ष माननीय तुषार मोरे यांच्या शुभ हस्ते कार्यक्रम पार पडला व तसेच तिथे उपस्थित मान्यवर माननीय विष्णू पाटील, बाळकृष्ण निखाडे, विलास मेधने, गणेश निखाडे, शरद निखाडे, संतोष निखाडे, भाऊराव शिंदे, विलास बागुल, रामदास शिरसाट, नामदेव पवार, सतीश हुमने, दत्तू शिरसाट, अनिल जाधव, प्रकाश शिरसाट, बाळू शिरसाट, रोशन रिपोटे, दीपक भोसले, ओझरखेड शाखा कार्यकारिणी अध्यक्ष माननीय जयेश पटाईत, उपाध्यक्ष माननीय दिगंबर निखाडे, माननीय समाधान झुरडे, माननीय तुषार जाधव, महासचिव माननीय परेश निर्भवने, सचिव माननीय विठ्ठल निखाडे, सचिव रोहित शिरसाट, सचिव माननीय विशाल आहिरे, संघटक माननीय रोहिदास शिरसाट, कोषाध्यक्ष माननीय पंकज भोसले, प्रसिद्धी प्रमुख माननीय दीपक झुरडे, सदस्य माननीय विशाल उन्हवणे, माननीय राहुल पवार, माननीय शंकर बागुल, माननीय अमित उन्हवणे, माननीय भारत झुरडे आदी मान्यवर उपस्थित होते.
युवक आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. सुजाता.
एस मराठीसाठी तालुका प्रतिनिधी ओझरखेड. महाराज वीज कामगार महासंघ मालेगाव मंडळ यांचा वीज कामगार मेळावा नांदगाव येथे संपन्न. मेळाव्याचे उद्घाटक श्री रवींद्रजी काकडे नाना, मेळाव्याचे विशेष अतिथी श्री जगदीशजी इंगळे, मेळाव्याचे अध्यक्ष प्रदीपजी देवरे, तसेच नांदगाव उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता श्री ज्ञानेश्वर वाटपाडे साहेब, तसेच प्रमुख पाहुणे श्री RA Kulkarni, Anilji Ayre, Prakashji Brahmane, Shri Harshadji Kare, Shri UTG Jagtap, Sanjayji Dudhane, Kishorji Pawar, Kiran Bhosale आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री राजेंद्रजी देसले यांनी केले. यावेळेस मालेगाव वीज वितरण कंपनी यावेळेस मालेगाव वीज वितरण मंडळ अंतर्गत येणारे कळवण, सटाणा, मनमाड विभागाअंतर्गत येणारे सर्व महासंघाचे 150 सभासद तसेच पदाधिकारी उपस्थित होते. यावेळेस कामगारांना येणारे विविध समस्यांवर प्रश्न मांडण्यात आले. तसेच बाकीच्या काळात येणाऱ्या विविध संकट व ग्राहकांच्या समस्या याविषयी सखोल चर्चा झाल्या. कर्मचाऱ्यांच्या व अधिकाऱ्यांचे विविध समस्या लवकरात लवकर नजीकच्या काळात सोडवण्याचे आश्वासन माननीय श्री जगदीशजी इंगळे साहेब, अधीक्षक अभियंता मालेगाव यांनी आश्वासित केले. तसेच कामगारांचे हक्क व कर्तव्य याविषयी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. नांदगाव येथे मेळावा यशस्वी संपन्न करण्याकरिता नांदगाव उपविभागातील श्री संजय पाटील, प्रमोद जाधव, कृष्णा डांगे, प्रशांत खटके, संभाजी पवार, किरण जोरवर यांनी परिश्रम घेतले. यावेळेस श्री चेतन केदार यांचा सलग 4 वर्ष विद्युत महामंडळ अंतर्गत होणाऱ्या क्रीडा स्पर्धेत उंच उडीत सुवर्णपदक मिळवल्याबद्दल अधीक्षक अभियंता मालेगाव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
स्वर्गीय एस. एन. देशपांडे, माजी महामंत्री, कामगार महासंघ, स्वर्गीय आप्पाजी कुलकर्णी, स्वर्गीय अशोक कुलकर्णी उर्फ बाळासाहेब.
हे उपेक्षित गाव आहे. नांदगावपर्यंत पदाधिकारी पोहोचणं हे नांदगावच्या लोकांच्या दृष्टिकोनातून सुद्धा असं वाटतं की कोणीतरी इथं आलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातनं बरेच दिवसापासून थांबलेला हा कार्यक्रम आपण या ठिकाणी नांदगावला घेतो. वार्ताफलक हा आपला आरसा आहे. आपण काय काम करतो, आपण कशा स्थिती होण्याच्या दृष्टिकोनातनं किंवा संघटनात्मक कारवाई काय चाललेली आहे, संघटनात्मक घडामोडी काय घडतायत, हे विश्वासाच्या आता या ठिकाणी रोज घडामोडी घडतील का कामगार महासंघाच्या, असं होत नाही. रोज काहीतरी नवीन या ठिकाणी लिहायला मिळेल असं होणार नाही. मध्ये या ठिकाणी काम करणाऱ्या आपल्या कार्यकर्त्यांची जबाबदारी असते. या ठिकाणी कुठली बातमी आलेली नसेल तर एक सुविचार या वार्ता फलकावर रोज.
नई जवानी केसरिया रंग, मजदूरों का मजदूर संघ, महाराष्ट्र वीज कामगार महासंघाचा विजय असो. भारत माता की जय.
आता इथला पुढील मेळाव्याचा कार्यक्रम ज्ञानेश्वर माऊली मंदिर, एकविरा देवी मंदिराच्या पाठीमागे आहे. सर्वांनी तिथे यावे.
साहेब आले, सगळ्यांनी तिथे जमा लगेच, कुठे जाऊ नका फाकून.
येस मराठीसाठी चेतन जाधव, नांदगाव.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी yes Marathi news YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा येस मराठी न्यूज.